नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad 2day Marathi. Karjat Khalapur विधानसभा क्षेत्राची शासकीय आढावा बैठक संपन्न. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे विविध शासकीय कामांची आढावा बैठक शुक्रवार दिनांक 26 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता कर्जत येथील तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीत अध्यक्षपद मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी भूषवले, तर प्रमुख उपस्थिती कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची होती. या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई महानगर प्रदेश, महाराष्ट्र राज्य विकास मंडळ, महसूल, कृषी, आरोग्य, महिला व बालकल्याण, शिक्षण, वन, पाणीपुरवठा, स्वच्छता, अन्न व नागरी पुरवठा, ग्रामविकास, पोलीस, बांधकाम, महसूल, अभिलेख, जलसंपदा, सामाजिक न्याय, नगर परिषद, निबंधक कार्यालय, पर्यटन महावितरण, अंगणवाडी रोजगार हमी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, इतर यंत्रणा व स्थानिक प्रशासन अशा एकूण 32 विभागांच्या अधिकाऱ्यांचा सविस्तर आढावा घेण्यामध्ये आला. विकास कामांचा दर्जा, प्रलंबित कामे, अडथळे, उपलब्ध निधी आणि जनतेच्या तक्रारी यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीस अधिकारी व लोकप्रतिनिधी यांनी परस्पर समन्वय साधून कामे करावी या गोष्टीवरती भर देण्यामध्ये आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी 29 मे 2025 रोजी पार पडलेल्या बैठकीतील मुद्द्यांचा संदर्भ देत सांगितले की, शासन आणि प्रशासन एकत्र आले तरच विकास कामांना गती मिळते आणि टीमवर्कच्या माध्यमातून काम केले पाहिजे. स्थानिक समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असंही ते म्हणाले. त्यांनी कर्जत तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करण्यासाठी सुरू केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली आणि सर्व विभागांनी यासाठी परस्पर समन्वय ठेवावा, असेही ते म्हणाले. या बैठकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी अंगणवाड्यांना निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येबाबत विभागांनी लेखी स्वरूपात मागणी करावी, त्यावर शासनाकडनं पाठपुरावा केला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. वनमंत्री माननीय गणेश नाईक यांच्या सूचनेनुसार लाडिवली येथील डम्पिंग ग्राउंडच्या जागी वन उद्यान विकसित करण्यासाठी व वन विभागाला सूचना देण्यात आल्या आहेत. पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवरती पावसाळ्यात पर्यटकांवरती निर्बंध न आणता सुरक्षिततेच्या उपाययोजना करून पर्यटन खुले ठेवण्याची भूमिका देखील आमदार थोरवे यांनी मांडली.